अध्या, अरे बाळाच्या अंगावर आहे. काय करते, काय करते बाळा? अंगावर घालते. जो <laughs> कोण भेतय रे, कोण भेतय रे? आ आद्या खवळते तुला. अरे काय झालं, काय झालं? तो आद्या खेळायला लागले. अरे आद्याच्या अंगावर नाही घालायचं. अरे
मम्मा, असं केलं तर काना बोट ठेवतात.
आ. <laughs> कोण?
बेबी.
आद्या भेती का तू?
काना ठेवते बोट.
होय. तो का आद्या खवळते तुला. <laughs> तो नाचते आद्या, नाचा. आले वा, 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 आले वा. जो आले बापले, आले बापले, आले बापले. आता काय खरं नाही. अरे अरे काय मस्ती. आद्या तुझी गाडी नेली तिने. अनुचं चाललंय अभ्यास. मी म्हटलं इथं काय करते, काय करते बघते तर अनु अभ्यास करते.
8 9 9 9 8 1 इकडं काय?
बाळा थांब, मी सांगते, चुकतंय सगळं. ए राजू, मी सांगते, मी सांगते बाळा, तू नको करू काय पण, मी सांगते ना तुला काय करायचं माहिती का?
मम्मा गेम खेळते व्हायचं. मी 1 2 3 4 म्हटलं, तू स्टॉप केलं.
हां.
मग 7च्या 2 2 3 4 5 केलं. मग मी इकडे देणार 1 1 1 2 3 4 5 6 स्टॉप म्हण ना.
टॉप.
6.
अरे बापरे,
असं पण देऊ शकतो.
तसं नसतंय बाळा ते. हे ते काय दिलंय बघ. सो 9मधून 3 घालवायचेत, मग खाली किती राहिले? 9मधून 3 गेले, खाली किती राहिले?
1
हे बघ.
7.
हो, इथं 9 येते का नाही इथपर्यंत? 9 मधून 3 गेले. हा, ही एक गेला, ही एक.
9 वर गेले.
हां.
आधी ससा.
मग किती राहिले?
आधी ससा इकडं होता आणि सगळं ससा इकडून यायचं, इकडून यायचं, इकडून यायचं, 9 वर यायचा, इकडं बसायचा बॉक्सवर.
मग किती राहिले? किती राहिले 9 मधून 3 गेल्यावर?
नाहीच.
अरे, 9 मधून 3 गेले, मायनस करायचे 9 मधून.
मम्मा, सरनी मला परत अभ्यास दिला, तो मी केला नाही.
आणि हे चुकलेलं आहे तुझं, ते खोडून टाक. चल चल, नीट दुरुस्त करायचं ते. चुकीचा अभ्यास नाही करायचा बाळा.
हे काय आहे?
ते पण तसंच आहे.
तसं.
मायनस करायचे, मायनस.
काय करायचं?
6 मधून 2 घालवायचे, खाली 4 राहतात. 6 मधून 2 गेल्यावर खाली 4 राहतात. बघ, इथं 6 आहे का नाही? 6 मधून 2 घालवायचे. हां, 1 2 घालवायचे, खाली 1, 2, 3, 4, 4 राहतात.
नाही, इकडं बघ, ससा इकडून आणि ससा इकडं जायचं ना, इकडं, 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 10 वर यायचं.
आध्या, ओ नको, कशाला टाकते आध्या? ए बाळा. अयो, काय हातात घेतले? खायचंय का? खायचंय? दे इकडं मला, दे मला. नाचा नाचा नाचा. नको नको. ए, कशाला तर करते?
हे चॉकलेट आहे.
नाही, नको.
चॉकलेट आहे.
नाही. पिलूने छान मेकअप केलाय, लिपस्टिक, अजून काय ग? छान छान छान. तर पिलू अशी अशी मेकअप केला पिलूने मस्तपैकी. रात्रीचा मेकअप असतो पिलूचा असा आहे ना. सुंदर लिपस्टिक आणि असं डोक्यावर हे घेतलंय. बघू, दाखवतो. हा, दिसलं दिसलं दिसलं. बस, चालली मी, चालली आहे बघ. वा, छान, सुंदर सुंदर. आ काय चाललंय, काय चाललंय?